नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News 21मध्ये आपले स्वागत करते. माजी सैनिक अशोक राऊत यांचे काटोलमधील तरुणांना देशसेवेचे आवाहन. काटोल. माजी सैनिक अशोक राऊत यांनी काटोल येथील एका सत्कार समारंभात बोलताना आजच्या तरुणांना देशसेवेसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. त्यांनी तरुणांमध्ये तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता या गुणांची गरज असल्याचे अधोरेखित केले. आजचे तरुण मोबाईल आणि वाईट संगतीमुळे भरकटत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. माहेश्वरी मंगल कार्यालयात BR super लर्नर्सतर्फे आयोजित विद्यार्थी आणि मुख्याध्यापकांच्या सत्कार समारंभात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. सैनिक देशाचे रक्षण अत्यंत कठीण परिस्थितीत करतात, तर तरुण स्वातंत्र्याच्या नावाखाली निष्काळजीपणे वागत असल्याचे त्यांनी सांगितले. तरुणांनी आपली ऊर्जा आणि ताकद देशसेवेसाठी वापरावी असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या मार्गदर्शक मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी BR संस्थेचे माजी सचिव जवाहरलालजी चांडक होते. प्राचार्या अरुणा पवार आणि प्राचार्य विजय राठी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन देशमुख मॅडम यांनी केले, तर धीरज ढोले यांनी रूपरेखा मांडली. समीर उकले, कनक कुमेरिया, साक्षी तांबटकर आणि हिमांशी चव्हाण यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. धन्यवाद.